जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
आज माजी नगरसेवक, जिल्हाप्रमुख, निवडणूक समन्वयक श्री विजय वामनराव देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना कपडे आणि मिठाई वाटप तसेच हडपसर पुलाखालील गरजूंना मायेचा घास भरवून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आरोग्य कोठी बंटर स्कूल हडपसर या ठिकाणी सदर कार्यक्रम झाला. विजय देशमुख यांनी महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील सर्व आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानले. नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विजयभाऊ देशमुख यांनी पुणे मनपाच्या निवडणुकीच्या तयारीला लागल्याच्या चर्चा संपूर्ण हडपसर मतदारसंघामध्ये ऐकायला मिळत असून त्यांनीही या चर्चेला सकारात्मक कृतीतून उत्तर देऊन हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणुकीच्या तयारीला लागल्याचे स्पष्ट सांगितले आहे. यावेळी शरदचंद्रजी पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख संजय मोरे, हडपसर पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, विद्याताई होडे, नितीन गावडे, बच्चू सिंग टाक, जान मोहम्मद शेख, अशोकजी धोत्रे, संजय शिंदे, शीतल शिंदे, गाडीतळाच्या आरोग्य कोटी मुकादम वैशाली फुंदे, सिन्नरकर हेमंत मयूर आलकुंटे, युवराज पारिक, रोहित आलकुंटे, महेश गायकवाड, स्वप्नील काळे, मंगेश उंद्रे, अमित मोरे, अक्षय परदेशी, गौरव मोरे, रुपेश पिटेकर, साहिल इनामदार, दत्तोबा मेहत्रे, दादा चिंचकर, सतीश धुमाळ, सुहास वाडेकर, अरुण साळुंखे, गौरव गायकवाड, आबा शिंदे, पंकज मेहंगळे, शिरीष कोल्हटकर, काका झेंडे, रामभाऊ माने, हसमुख सिंग जुनी, संतोष होडे, सुदर्शन कामठे, बाबू शिंदे, श्रेयश देडगे, पप्पू रोकडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन अशोकांना धोत्रे, माऊली सर पवार, अनंता पवार आणि विजयभाऊ देशमुख मित्रपरिवार यांनी केले.
जे ज्येष्ठ सहकारी आणि या भागाचं एक जुजदार नेतृत्व माननीय विजयरावजी देशमुख यांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता मी आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. सभागृहामध्ये चांगला उत्तम काळजीने आक्रमकपणाने पण एका या ठिकाणी आपल्या भागाचे प्रश्न मांडणारा एक कार्यकर्ता म्हणून किंवा नगरसेवक म्हणून मी विजयरावांना पाहिले. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा विजयरावांचं सभागृहात येणं हे निश्चित हडपसरसाठी महत्वाचं असं आहे. म्हणून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांनी पुन्हा एकदा सभागृहात यावं अशाच प्रकारची सदिच्छा व्यक्त केली. मला खात्री आहे की ज्याप्रमाणे विजयरावांचं काम या परिसराने पाहिलेलं आहे, विजयरावांच्या पाठीशी हा भाग पुन्हा एकदा एकदम उत्तमपणाने पाठीशी राहील आणि या निमित्ताने हडपसरला त्यांच्या वाचा फोडणारा, त्यांचे प्रश्न मांडणारा एक उत्तम नगरसेवक मिळेल या बाबतीत माझ्या मला शंका नाही.
शिवसेनेचे पुणे जिल्हा निवडणूक समन्वयक आमचे मित्र जे मागच्या काळातही नगरसेवक होते आणि पुढच्या भावी काळातही नगरसेवक राहतील असे आमचे मित्र विजयराव देशमुख यांचा आज वाढदिवस खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करताना होतोय. ते नेहमीच आपला वाढदिवस या ठिकाणी बंटर शाळेमध्ये सफाई कर्मचाऱ्यांच्या सहकाऱ्यांसोबत त्यांचा सन्मान ठेवून वाढदिवस साजरा करतात, त्याबद्दल मी शिवसेना पुणे शहराच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या आगामी भावी काळामध्ये त्यांच्या हातनं अशी समाजाची सेवा कायम घडत राहो. जो त्यांना अनुभव हा फार मोठा आहे की समाजाची सेवा करणं, पण अनेक राजकारणाच्या काळामध्ये चढउतार होत असतात, पण विजय देशमुखांचं काम मागच्या लोकसभा आणि विधानसभामध्ये वाखाणण्याजोगं होतं. त्यांनी आपली सेवा समाजाप्रती या ठिकाणी दाखवली आणि आगामी काळामध्ये त्यांची समाजाची सेवा त्यांच्या हातनं घडत राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा मी त्यांना या ठिकाणी व्यक्त करतो.
हडपसरमधील अ, काही महिला सफाई कर्मचारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. पंचवीस वर्ष त्यांनी या ठिकाणी सेवा केली आहे. काय सांगाल ताई, आज विजय भाऊंचा वाढदिवस आहे आणि
आज मी त्यांना शुभेच्छा देते, मनापासून अंतकरणापासून माझ्या शुभेच्छा आहे. कारण हा प्रत्येक वर्षी आमचं त्यांनी हे करतात, मान सन्मान करतात आणि आम्हाला खूप विचारपूर्वक आमची इज्जत आणि आम्हाला सन्मान करतात. कोणी काय बोलत तर धावून येतात पटकन. हे आमची त्यांना शुभेच्छा आहे.
डबा बनवला जातो भाजी चपातीचा, असं ते डबे शंभर डबे मी वाटले तिथे शंभर जणांना. त्यानंतर त्या काही गाडीतळ भागामध्ये बस स्टॉपला काही खाऊ वाटप केला जो प्रवासी लोकांना. आणि त्यानंतर मी आपल्या बंटर शाळेमध्ये जी कोठी आहे सफाई कामगारांची, त्या सफाई कामगारांना मी प्रत्येक वर्षी साडी, ड्रेस आणि मिठाई वाटप करत असतो. जे चांगल्या प्रतीचं रोज त्यांना नेसावं यावं अशी साडी, रोज त्यांना घालता यावं असा ड्रेस आणि त्यांना चांगल्या प्रतीची म्हणजे आपण अशी चांगल्या चितळेच्या प्रतीची त्यांना मिठाई देतो. आणि हे काम आपण अविरत करतो. हे करत असताना आपल्याला कधी अशी अपेक्षा नाही ठेवली, मी हेतू नाही ठेवला, कारण मी माझा वाढदिवस मागच्या काळामध्ये कधीही फ्लेक्स लावून केला नाही, परंतु लोकांच्या लक्षात, लोक मला विचार, अहो तुम्ही उभे राहणार आहात का, परंतु त्याचं उत्तर मला द्यायचं माध्यम होतं माझा वाढदिवसाचे, त्यामुळे वाढदिवस मी साजरा करून लोकांना उत्तर दिलं की मला उभं राहायचं आहे आणि मला नगरसेवक व्हायचं आहे. कारण माझ्या भागामध्ये माग आत्ताच्या काळातले जे नगरसेवक होते त्यांच्या काळामध्ये कुठलंही काम झालं नाही, उलट जे होते ते काम खराब झाले. आणि त्यामुळं मी नगरसेवकांना त्या नाव नाही ठेवत, मला त्यांना बोलण्याचं नाही, परंतु माझ्या नागरिकांचे जे हाल होतात, माझ्या भागातल्या ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला दहा हजार मतं दिली, त्या लोकांचा जो निराशा झाली आहे ती दूर करण्यासाठी मला पुन्हा महानगरपालिकेत निवडून
देशमुख यांचं कार्य अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून त्यांनी दिवस काढले. समाजसेवेचं व्रत त्यांनी खूप सत्यतेने सातत्याने समाजासाठी झटत राहिलेला माणूस.
सुरुवातीच्या नगरसेवकच्या काळात त्यांना लोकांनी निधी दिला आणि त्यांनी ती निवडणूक जिंकली आणि त्यानंतर आज तागायत त्यांच्या सामाजिक कार्याचा आढावा त्यांनी अर्धा आलेख जो आहे तो चालताच ठेवलाय. त्यांना या जन्मदिनानिमित्त मी तुषार पायगुडे व आमच्या सर्व पत्रकार मित्रांच्या वतीनं जन्मदिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. इथून पुढचं त्यांचं जीवन सुख समृद्धीचं, चांगल्या आरोग्याचं जावं, त्यांच्या मनातील सर्व संकल्पना पूर्ण हो अशी सदिच्छा शुभेच्छा.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.